नमस्कार, आज आपण विना योगपट्टीचे बोटनेक ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं ते समजावून सांगणार आहे. नेहमीचं ज्यावेळेस आपण फोर टक्स ब्लाऊज शिवतो त्याला आपण खाली योगपट्टी लावतो. आजचं हे ब्लाऊज जे शिकवणार आहे त्याला खाली योगपट्टी नसणार आहे. डायरेक्ट याला आपल्याला टक्स द्यायचे आहे, खाली दुमडपट्टी द्यायची आहे, याला योगपट्टी नसणार आहे. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला घागऱ्यावर वगैरे जर ब्लाऊज शिवायचं असेल तर तुम्हाला ह्या पॅटर्नचा उपयोग करता येईल. आणि आपण हे जे शिकणार आहोत ते बोटनेकमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी आपण आज ह्या 38 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवणार आहोत. त्यासाठी मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे, त्यामुळे आपण मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग इथे सोबत काढणार आहोत. आता नेहमीच्या पद्धतीने आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 14 अधिक 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. आता याच्यामध्ये मागचा पुढचा भाग आपण दोन्ही सोबत काढणार आहोत. आणि बोटनेक पद्धतीचा आहे, म्हणजे छोटा गळा आहे किंवा पाठीमागे तुम्ही गळ्याला डिझाईन जर करणार असाल तर कशा पद्धतीने पॅटर्न आखायचं ते आपण बघणार आहोत. आता 38 छातीचा आहे, त्यामुळे आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 6.75 इंच. हे 6.75 इंचावर मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. आणि मुंडा घ्यायचा आहे 6.75 इंच. जेवढं शोल्डर तेवढंच मुंडा घेतलेला आहे. ज्यावेळेस आपल्याला बोटनेक प्रकारचं ब्लाऊज शिवायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला शोल्डर मुंड्याची मापं मोठी घ्यायची आहे, नाहीतर गळ्याजवळ ब्लाऊज आपला खेचल्यासारखा होतो. आता आपल्याला घ्यायचंय छातीच्या घडीचं माप. छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता छाती आहे 38 इंच, 38चा चौथा भाग येतो 9.5 इंच आणि त्यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. कपडा कमी असेल तर तुम्ही 1.5 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं तरी देखील चालणार आहे. कमर घेराचं अंतर ह्या पॅटर्नमध्ये टाकायचं नाहीये, डायरेक्ट खाली हे सरळ पट्टीने जोडून घ्यायचं आहे. कंबर बारीक असो नाही तर जाड असो, कमर घेराचं माप आपल्याला यामध्ये नाही घ्यायचं. त्यानंतर मुंढ्यांचे आकार द्यायचे. आता मुंढ्यांचे आकार देण्यासाठी इकडे अर्धा इंचावर मार्किंग केलं, आतल्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग केलं, दोन्ही मार्किंग वरती शोल्डरपर्यंत पट्टीने जोडून घ्यायचे. सेम अशाच पद्धतीने मुंढ्यांचे आकार द्या. तुमचे जे मुंढ्याच्या बाबतीतल्या अडचणी आहे बोटनेक मधल्या त्या नक्कीच दूर होतील. इकडनं आपण हे मधल्या रेषेपासून इकडे 1 इंचावर मार्किंग केलं आणि आतल्या रेषेपासून आपल्याला इथे अर्धा इंचावर मार्किंग करायचं आहे. आता ह्या सेम ह्या पॉइंटला मॅच करत फक्त कोपऱ्यातच आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार आणि हा झाला आपला पुढच्या मुंड्याचा आकार. यात बदल काहीही करू नका, सेम अशीच सगळी मापं टाकायची. त्यानंतर आपल्याला घ्यायचंय गळाखुलीचं अंतर. गळाखुली घ्यायची आहे 4 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार आहे. पुढचा गळा माझा 4 इंचाचा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 4.5 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा.
तुम्ही ह्या गळ्यांना कॅनव्हास पण टाकू शकता. त्यानंतर आपल्याला एक खालच्या बाजूला आता टक्सचं मार्किंग कसं करायचं ते बघूया. इकडच्या पॉइंट पासून आपल्याला घ्यायचं आहे छातीचा 10वा भाग. आता 38 छाती आहे, 38चा 10वा भाग येतो 3 इंच आणि टेपवरच्या 8 रेषा. 3 इंच आणि टेपवरच्या 8 रेषा ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस आपल्याला येतं माप हे 4 इंच. मग आपल्याला इथे छातीचा 10वा भाग हे 4 इंचावर मार्किंग केलं आणि ह्या टक्स ज्यावेळेस आपल्याला शिवायचा आहे, उभ्या टक्सचं शिवण आपल्याला करायचं आहे 4.5 इंच. हे 4.5 इंचावर इथे मार्किंग केलं आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे. इकडनं अर्धा इंच, इकडनं अर्धा इंच, हे झालं. मग ह्या पॉइंट पासून सगळ्या बाजूला आपल्याला 1.5-1.5 इंचावर मार्किंग करायचं. इकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि मुंढ्याच्या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग केलं. म्हणजे काच बटन पट्टीच्या बाजूचा टक्स आपल्याला अर्धा इंच शिवायचा आहे. फिटिंगच्या बाजूचा टक्स आपण सरळपासून तिरपा तिरपा खाली कुठेही शिवू शकतो. फक्त फिटिंग पासून वरच्या बाजूला मुंढ्याकडे टक्स शिवायचा नाहीये. तुम्ही सरळ शिवला तरी चालेल किंवा तिरपा शिवला तरी देखील चालणार आहे. यांचं शिवण अगदी 0.75 इंच करायचं आहे. मुंढ्यातलं टक्स पण अगदी 0.75 इंच शिवायचं आहे. मुंढ्यातला आणि फिटिंगच्या बाजूचा टक्स यांचं शिवण कमी करा, म्हणजे ब्लाऊज ह्या ठिकाणी फुगा पडणार नाही. तर हे झालं पॅटर्न आखून. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मागच्या भागाचं कटिंग करूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. याला योगपट्टी लावायची नाही, आपण कमरेला जशी दुमडपट्टी देतो सेम तशीच दुमडपट्टी आपल्याला इथे पुढच्या भागाला देखील घ्यायची आहे. आता हा पुढचा भाग आणि हा मागचा भाग, थोड्या वेळाकरता हा पुढचा भाग बाजूला ठेवूया आणि मागच्या भागात आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. आता आपण इथे काही वाढवलेलं नव्हतं त्यामुळे एक्स्ट्राचं कापायचं काही नाहीये. मग इथे पुन्हा आपल्याला गळाखोलीचं अंतर टाकायचं. गळाखोली आपण घेतली 4 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळा आहे माझा 3 इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केला 3.5 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया. तुम्ही साध्या पद्धतीने पण हे शिवू शकता, फक्त शोल्डर मुंढ्याच्या मापांमध्ये बदल करा. हे झालं गळ्याचं मार्किंग. आणि खालचा टक्स शिवताना आडवा टक्स 4.5 इंचाचा शिवा आणि उभ्या टक्सचं शिवण 5-5.5 इंच करा. आणि ह्या टक्सचं शिवण करताना दोन्हीही बाजूला अर्धा अर्धा इंच म्हणजे पूर्ण टक्सचं शिवण आपल्याला हे 1 इंच करायचं आहे. आता गळ्याचं कटिंग करून घेऊया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. हे गळ्याचं कटिंग करून घेऊया. त्यानंतर मुंढ्याचं कटिंग करून घ्यायचं.
मुंड्यांचे आकार सेम असेच द्या, यात बदल काहीही करू नका. हे झालं आपलं पुढच्या भागाचं कटिंग तयार आणि हे झालं आपलं मागच्या भागाचं कटिंग तयार. सेम अशाच पद्धतीने कटिंग करा. तुम्ही हे ब्लाऊज स्लीवलेस मध्ये शिवलं तरी देखील चालणार आहे किंवा तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही याला लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपले यूट्यूबला अपलोड आहेत, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानुसार तुमच्या आवडीची बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.